मेरी मम्मी का तबीयत बहुत खराब हो गया दोस्तों. मम्मी को ऐसे चक्कर आ रहा है ना बहुत तेज. हाँ, मम्मी मेरे कुछ भी काम नहीं कर सकती और कुछ भी काम नहीं कर सकती. बस पापा ने काम किया इतना, मम्मी ने मेरा काम नहीं किया. हाँ मम्मी, आपको सोचना चाहिए था ना,
क्या सोचना चाहिए था?
आपको मेरा काम करना चाहिए था.
मैं आपका काम करूँ? मेरा तबीयत ठीक नहीं ना बेटा.
अरे थोड़ा से काम कर सकते हो आप.
क्या? अहो मला ना झोप आलेली आहे, पण ह्या पोरी मला झोप तर सुद्धा येईना.
आओ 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 आओ, मुझे झोप आई है. हाँ मम्मी, पोरगी ये पलाशी पडली.
पोरगी लय परेशान करती. चल झालं.
चल झालं. <laughs> हेलो, कैसा हो तुम? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मेरे मम्मी का तबीयत खराब हो गया. हाँ हाँ, मम्मी को बहुत चक्कर आ रहा है. हाँ, मम्मी कैसे ऐसे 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 घूम रहा है, ऐसे ऐसे घूम रहा है मम्मी कैसे ऐसे ऐसे घूम रहा है, ऐसे ऐसे घूम रहा है, ऐसे ऐसे
चुप ना. अच्छा ठीक है, हो गया, बाय. तिला मी म्हटलं ना मला चक्कर येते, तू शांत बस. ती माझ्या म्हणते अशी चक्कर येते का तुला?
चक्कर येते.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर ना आता ना दुपारचे 4 वाजले आहे आणि आत्ताच मी आंघोळ वगैरे केली आहे. केस ओली आहे माझी, इकडे बघा. 2 दिवस मी आंघोळ पण नव्हते केले, कारण की मला खूप आजारी होते मी आणि मला सारखी चक्कर यायची. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर बऱ्याचशा ताईंनी मला कमेंट केली आहे की काय वर्टिका झाला असेल तुला ते, असं सगळं त्यांनी मला कमेंट केली आहे. मी वाचले आहे कमेंट. आणि याच्या आधी जो व्हिडिओ तुम्ही बघितला ना आत्ता लाडूची बडबड, तो व्हिडिओ ना ॲक्च्युली मी रात्री बनवला होता. मी रात्री व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला होता की म्हणजे तुमच्याशी बोलावा आणि आज तुम्हाला सकाळी 12 वाजता व्हिडिओ पोस्ट करावा, पण लाडूने मला बोलून दिलं नाही. तुम्ही बघितलं आहे हो की नाही? तर तिचीच बडबड चालू होती. तिला मी एवढं म्हटलं अगं शांत बस शांत बस, तिने काही मला व्हिडिओ बनवूनच दिला नाही शेवटी. मग मी तो थोडासा लाडूचा गमती जमतीचा व्हिडिओ टाकला आहे याच्या आधी, आणि आता मग मी दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ जॉईन करून तुमच्याशी बोलते आहे. तर आणि मला काय झालं होतं ना, चक्कर काय येत होती काय नाही ते सगळं तुम्हाला सांगणार आहे मी या व्हिडिओत. आणि मी कुठे शिफ्टिंग होणार आहे तेही सांगणार आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये. आणि मला चक्कर का आली ते सांगते मी तुम्हाला. ॲक्च्युली ना ते मला 2-3 कारणं आहे ते माझ्याकडनं पण स्वतः चुकी झालेली, माझ्याकडनं खूप मोठ्या मोठ्या चुका झाल्या. आणि मला जेव्हा चक्कर येत होती ना तेव्हा मला असं वाटलं की म्हणजे मला असं वाटलं काही खरं नाही आता, नाही का, इतकं खराब मला ते होत होतं. मला कधी असं ना चक्कर वगैरे मला कधी येत नाही बरं का. मला पहिल्यांदा असं चक्कर आली आणि मला चक्कर आल्यावर कसं होतं हे सुद्धा मला माहिती नाही. मला पहिल्यांदा असं झालं मला. आणि झोपलं तरी चक्कर यायची आणि बसलं का थोडं थांबायची, म्हणजे बाथरूममध्ये जरी गेलं ना तर तसं फिरायचं मला इतकं मला कसं ते म्हटलं असं अचानक काय झालं नाही का मला. आणि असं काय झालं ना खूप टेंशन होतं हो की नाही.
तर मी तुम्हाला सांगते, ॲक्च्युली इकडं 2-4 दिवसापूर्वी काय झालं ना, मला माझ्या सासूचा पण फोन आला होता मला. तर सासूचा फोन का आला होता, काय बोलली काय नाही, ते सगळं मी तुम्हाला लाईव्हला येऊन सांगणार आहे. मी त्या विषयावर मी तुम्हाला लाईव्हला येऊन सांगणार आहे. आणि लाईव्हला काही थोडेसे मी तुम्हाला तिच्या व्हिडिओ कॉल आला होता सासूचा, त्याची काही रेकॉर्डिंग म्हणजे आहेत ते पण तुम्हाला मी दाखवल, ते पण मी लाईव्हला आल्यावर सांगेन मी तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट मला काय झालं ना, ते एक टेंशन मला सासूचा फोन आला होता माझा. आणि दुसरी गोष्ट हे जे आहे ना, हे हेडफोन आहे माझे, हे बघा दाखवते मी तुम्हाला, हे बघा. तर हे माझे हेडफोन आहे, मी हेच वापरते, चांगले आहेत तसे. पण ॲक्च्युली काय झालं ना, मला आता शिफ्टिंग करायचं आहे आणि बरेचसे एजंट संग माझं बोलणं आलं आहे. तिकडे मला आता फ्लॅट घ्यायचा आहे ना, आणि मी कुठे चालले आहे ते पण सांगते तुम्हाला. थांबा, घाई करू नका, व्हिडिओ स्किप करू नका. तर त्याच्यामुळे काय झालं ना, मी बरेचसे मला एजंट संग बोलणं, माझ्या मैत्रिणींना फोन केले मी, त्यांनी मला बरेचसे एजंटचे नंबर दिले. मग सगळ्यांना कॉन्टॅक्ट करणं, कुठं फ्लॅट कसा, कोणता फ्लॅट कसा, कुठे किती रेंट आहे, काय आहे, हे सगळं मीच बघते आहे. माझे मिस्टर काही लक्ष एवढं घालत नाही आहे, कारण मला उत्सुकता आहे ना जायची. <laughs> ते नशीब हो म्हटले नाही का. तर आणि माझ्या मिस्टरांचं आहे ना ट्रान्सफर कंपनीकडनं नाही झालं, माझ्या मिस्टरांनी स्वतःहून पेपर टाकला आहे. आणि माझ्या मिस्टरांना ती अलाउड आहे की ते पेपर टाकू शकतात, की ते दुसरं कुठलंही लोकेशन मागू शकतात. पण बळं मला 7 वर्ष त्यांनी मला इथं ठेवलं मला. <laughs> कारण माझे मिस्टर मॅनेजर आहेत, तर मग मॅनेजरला ती परमिशन असे ते लोकेशन स्वतःहून चेंज करू शकतात. तर मग त्यांनी स्वतःहून पेपर टाकला, लोकेशन चेंज केलं. आणि दुसरी गोष्ट, ते जास्त फोनवर मी बोलले 2-3 दिवस एजंट संघ, ते फ्लॅट बघणं, कंटिन्यू मोबाईल मी हाताळला आहे. आणि मला ए बाळा आवाज बंद कर, इकडं का फ्लॅट मारते, आवाज बंद कर, मी बोलतीये लाडो. आणि ॲक्च्युली एका ताईने मला कमेंट केली आहे की मोबाईलमुळं झालं आहे. एकच कमेंट आहे एवढ्या कमेंटमुळं की तुला ते मोबाईलमुळं झालं आहे. आणि हो ताई, खरं आहे, मला मोबाईलमुळंच झालं. मला हे जास्त मोबाईल वापरला मी, सारखं मोबाईलमध्ये हा फ्लॅट बघ, तो फ्लॅट बघ, हे लोकेशन ते, म्हणजे असं एकदम मला ना हेडेक झालं. आणि तुम्हाला मी सांगते, खरं सांगते मी तुम्हाला, मी, माझ्या आई, माझी मोठी बहीण, माझा साहिल आणि माझा विराज आणि माझी भाऊजाई भाऊ वगैरे नाही का, यांच्या व्यतिरिक्त मी ऑदर कोणाशीच बोलत नाही, मी कोणाशीच नाही बोलत. मी त्यांच्याशी पण कसं बोलते, 5 मिनटं बोलते फक्त, हां, ते पण दिवसात ना 1-2 दिवसात ना एकदा असं. सवय नाही फोनवर बोलायची. मग एवढं सगळं एजंटला एवढे सगळे नंबर मोबाईलमध्ये ठेवायचे, कोणता नंबर कोणत्या एजंटचा आहे, कोणता नंबर कुणाचा आहे, ते सगळं मला हँडल करावं लागलं. ठीक आहे. आणि त्याच्यात काय झालं ना, 2 दिवस ना मी 1-2 व्हिडिओ पण बघत होते सारखे, ते हेडफोन लावलं आणि हा रात्रीचं माझ्या कानामध्येच राहून गेला दोन दिवस बरं का. म्हणजे रात्रीचं लावायचे आणि सकाळीच ते असं काढायचे, ते राहून गेलं कानामध्ये. तर हे सगळं मला ना त्याच्यामुळं मला ते हे झालं आहे, मला मोबाईलमुळे शक्यतो झालेलं आहे मला हे. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगायचं असं धोरण आहे की तुम्हाला जर असं काही झालं तर मोबाईल लांब ठेवा. मी ना 3 दिवस म्हणजे कंप्लीट मोबाईलला हात नाही लावला, मी साईडला ठेवून दिला. आणि माझ्याकडं अजून एक गोष्ट काय व्हायचं माहिती आहे का, मी झोपले का मोबाईल बघता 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 डोक्याजवळ ठेवून द्यायची मोबाईल. मी ते डोक्याजवळ मोबाईल नाही ठेवायचा, ठीक आहे. ते मोबाईलमध्ये बरंच काय काय असतं ना, लांब ठेवायचा. तर माझे मिस्टर मला म्हणले तू तो मोबाईल डोक्याजवळ नको ठेवत जाऊ. आणि मग 2-3 दिवस मी मोबाईलला हात नाही लावला, त्याच्यामुळं मला आता सध्या बरं वाटते, चक्कर वगैरे माझी पूर्ण थांबलेली आहे, म्हणून तुमच्याशी मी बोलते आज. आणि दुसरी गोष्ट, हां मी तुम्हाला काय म्हणणार होते, हां मला शिफ्टिंगचं मी जो जो फ्लॅट बघितला आहे ना तो अनफर्निश आहे. मला तो अनफर्निश भेटला, फर्निश फ्लॅटचा आम्ही शोधला पण नाही भेटला. मग आता इथून माझं थोडंसं किचनचं सामान जाणार आहे, प्लस माझं हे कपाट चाललं आहे, ते कपाट, परत तिकडं ते बेड आहे आणि तिकडचं नवीन AC आहे ना तो घेऊन चाललो आहे. मग ते जुने कपाटं वगैरे आहे ना ते विकले आहे, फ्रीज विकला आहे. आणि वॉशिंग मशीन माझे मिस्टर म्हटले घेऊन चल, ती पण विकली आहे, घेतली आहे एका लेडीजने. पण माझे मिस्टर म्हणजे तुला तिथे गेल्यावर परत कपडे धुवायला प्रॉब्लेम होईल आणि लगेच लगेच कुठं नवीन घेशील तू. कारण की तुम्हाला सांगते आता इथून आम्हाला जाण्याचाच खूप खर्च आहे, कारण की हे सामान पाठवायचं, तिथे डिपॉझिट वेगळं, तिथं ती किती 2 महिन्याचं डिपॉझिट आणि 1 महिन्याचं रेंट ॲडव्हान्स ते द्यायचं, बरेचसे असे म्हणजे खर्च खूप आहे. त्यात प्लस माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे की रेल्वेने जायचं नाही, पोरीला त्रास होतो त्याच्यामुळे रेल्वेने जायचं नाही, फ्लाईटनेच जायचं. आणि माझं आणि त्याच्या ह्याच्यावरनं वाद झाले की म्हणलं मला फ्लाईटने यायचं नाही, मला भीती वाटते, तुम्हाला मी रिक्वेस्ट करते तुम्ही रेल्वेने चला, तुमचे पैसेही वाचतील. हां विमानाला किती पैसे लागतात, त्यात तुमचे पैसे वाचतील. आणि जीव धाकधूक धाकधूक आहो ते विमानात बसायचं म्हणलं का मला <laughs> मला ना फार ते टेन्शन येतं ते विमानाचं, मला नको नको म्हटलं. आता मी ना खूप खुशी खुशी आता इथनं निघते म्हटलं मी, हां मला सुखासुखी पोहोचते म्हटलं त्या गावाला. <laughs> फायनली मी चालली आहे तर मला सुखासुखी पोहोचू द्या असं माझं म्हणणं आहे, नाही का. आपण रेल्वेने जाऊ. तर ते काय ऐकायला तयार नाही, ते म्हणतात नाही नाही रेल्वेने एवढं 2-3 दिवस मी काय बसणार नाही, पोरीला त्रास होतो, तर आपण विमानानेच जाऊ. आता त्यांचं काय, त्यांच्या पुढं आपण काही बोलू शकत नाही. तर बसायचं आता जीव मुठीत धरायचा आणि विमानात बसायचं, काय करायचं आता, काहीच करू शकत नाही. तर दुसरी गोष्ट, मी कुठे चालली आहे आणि मी जिथे चालली आहे ना तर कुणाकुणाला आनंद झाला आहे, कोण कोण खुश आहे, मला नक्की कमेंट करा की ताई आम्ही खूप खुश आहोत. <laughs> आणि मी सांगायच्या अगोदर माझ्या हसण्यावरनं तुम्हाला कळलं असेल की अनिता एवढी खुश का आहे, हो की नाही? <laughs> खरं बोला, हो ना? मग तुम्हाला पण हसायला येतंय की हां. <laughs> तुमच्या मनामध्ये आहे की अनिता काय सांगणार आहे, अनिता कुठं शिफ्टिंग घेते, हे तुमच्या मनात चाललेलं आहे नाही का. आत्ता ऐकायला भेटेन, मग ऐकायला भेटेन, थांबा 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 जरा तुमच्याशी बोलते, जरा तुम्हाला हसवते मी तुम्हाला थोडंसं. <laughs> <laughs> ॲक्च्युली मी खुश आहे ना, मग मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी असं म्हणजे खुशी खुशी शेअर करते आहे सगळ्या गोष्टी. तर मी चालली आहे कुठे कुठे? पुण्याला. <laughs> तर मी पुण्याला शिफ्ट झाले आहे आणि पुण्याला मी कात्रजला शिफ्ट झाले आहे. कात्रजला माझ्या मिस्टरांचं मेन ऑफिस आहे ना, तिथेच माझ्या मिस्टरांचं 10 मिनटाच्या अंतरावर आम्ही फ्लॅट घेतला आहे. आणि दुसरी गोष्ट, माझी मोठी बहीण आणि कात्रज खूप लांब लांब आहे. आमचं लवकर भेटणं पण होणार नाही माझ्या मोठ्याच बहिणीचं. आठवड्यातनं एखाद्या वेळेस आम्ही भेटत जाऊ, पण बरं आहे इथून तिथं जाणं होत नाही मला 2-2 4-4 वर्ष. तिथे तिथं काय वाटणार नाही मला आठवड्याला भेटायला, हो की नाही घरच्यांना. तर असं माहेरी पण मला जाता येईल नाही का, आणि छान छान व्हिडिओ पण येईल. आणि दुसरी गोष्ट, कात्रजमध्ये माझ्या मिस्टरांचं लोकेशन दिलं आहे ऑफिसवाल्यांनी, तर त्याच्यामुळे आम्ही कात्रजलाच फ्लॅट थोडासा आउटसाईडला आहे कात्रजमध्ये, तर तिथे घेतला आहे फ्लॅट. ठीक आहे. <laughs> ऐकलं का? <laughs> कमेंट करा <laughs> नक्की, मला सर्वांनी कमेंट करा की कुणाकुणाला आनंद झाला आहे, कोण कोण खुश आहे आणि कुणाला दुःख झालं आहे. ज्यांना दुःख झालं आहे ना त्यांनीसुद्धा कमेंट करा की आम्हाला खूप दुःख झालं बाबा, तू येते आहे पुण्याला, त्यांनीही कमेंट करा. <laughs> सगळेच यूट्यूबर पुण्याला पळायला लागले हो की नाही? तुम्हाला माहिती असेल, मी कोणाची नावं नाही घेत, पण बरेचसे यूट्यूबर पुण्याला चाललेले आहे. <laughs> तर ठीक आहे, त्याच्यामुळेच मला चक्कर वगैरे होती, ते पण सांगितलं आहे तुम्हाला. हे हेडफोन आता मी वापरत नाही आहे, 2-3 झाले याच्यातनं बाहेर पण नाही काढले मी, असंच बोलती आणि असंच व्हिडिओ बघती. आणि हो, माझ्या सासूचा फोन आला होता 2-3 दिवसापूर्वी, तिने मला खूप टेन्शन दिलं हो माझ्या सासूने. ते मी तुम्हाला ना लाईव्हला आले का मग ते सांगाल मी तुम्हाला. व्हिडिओ खूप मोठा होतो ना, तर लाईव्हला येणार आहे मी 1-2 दिवसात मी लाईव्ह येईल. आणि लाईव्ह यायच्या अगोदर एक पोस्ट टाकेल, पोस्टमध्ये टाकेल मी कधी लाईव्ह कधी येणार आहे. शक्यतो मी संध्याकाळी 8च्या नंतरच लाईव्हला येईल बरं का, तुम्ही चेक करत राहा आले का लाईव्हला. <laughs> त्यात मी तुम्हाला सांगेल की सासूचं म्हणणं काय आहे काय नाही. आणि त्यांचं म्हणणं असं आहे ना की ते त्या गोष्टी पॉसिबल नाही आहे, पण त्या मला खूप टेंशन झालं आहे त्या गोष्टीचं. आणि मी त्या गोष्टीवर पण म्हणजे इतका विचार केला, इतका विचार केला, कारण की माझ्या सासूचं जे म्हणणं आहे ना ते माझ्या मिस्टरांचं म्हणणं आहे. आणि माझे मिस्टर काय म्हणता, हो बरोबर आहे ना म्हणे माझ्या आईचं म्हणणं, लाडो आवाज करू नको, तर बरोबर आहे ना म्हणे आईचं म्हणणं, असं ते मला बोलले 2-3 वेळा नाही का. तर मी म्हटलं माझ्याकडनं काही गोष्टी शक्य नाही म्हटलं, तर मी ते सगळं तुम्हाला आहे ना आता इथे व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत मी तुम्हाला, काही आहेत नाही का, मी तुम्हाला ते लाईव्हलाच येऊन सगळं सांगेन की सासूचं म्हणणं काय आहे. तुम्ही कसं मला लाईव्हला मला कमेंट करा. आणि कसं आहे ना, मला तुम्ही एक सल्ला पण द्या की मी त्या गोष्टीवर काय करायला पाहिजे, काय नाही. त्या सासूच्या म्हणण्यावर मी ॲग्री झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे पुढं, ते मला तुम्ही मेसेज करा वा म्हणजे जेव्हा मी लाईव्हला येईन त्यावेळेस. ठीक आहे. तर चला मग आता मी जाते, नाही तर खूप मोठा व्हिडिओ होईल, मग तुम्ही बोर होशाल, मग म्हणशाल अनिता खूप बोर करते, हो की नाही? <laughs> चला मग जाऊ का? बाय बाय बाय. हां.